नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं JK7598 या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसातून आज व्हिडिओ बनवतो आहे. आज तारीख आहे 25, वार आहे गुरुवार. तर आज मित्रांनो आपल्याला सुट्टी आहे कंपनीला आणि आपण आता जस्ट गाडी म्हणजे बराच वेळ झालं काढून, एक 1:30-2 वाजता आपण लॉग इन झालो आहे. ओलामध्ये ओलाचा आपण 150 रुपयेचा रिचार्ज केला मित्रांनो आणि 150 रुपयाचा रिचार्ज केल्यानंतर एक आपल्याला उरणची ट्रिप भेटली. चांगले पैसे दिले, 700 रुपये, 680 काहीतरी दाखवले आपल्याला, पण कस्टमरचं बिल झालं 694. कस्टमरने दिले आपल्याला 700 रुपये आणि आपण आता कस्टमरला ड्रॉप केलं आहे उरणला. उरण पिरवाडी बीच म्हणून आहे एक. तर मित्रांनो आता इथं ड्रॉप करून आपण <clears throat> इकडं द्रोणागिरी साईडला आलो आहे जरा. इथून काही आता ट्रिप बराच वेळ झालं, 15-20 मिनटं झालं आता आपण थांबलो इथं. मला वाटत नाही आता इथून एखादी ट्रिप भेटेल, तर आपल्याला उलव्या साईडला जायला लागेल. इथून अजून 10 किलोमीटर आहे. तर आपण आता 10 किलोमीटर इकडून उलवा जवळ करतो आहे आणि बघूया उलव्यामधून वगैरे एखादी ट्रिप आपल्याला भेटेल नक्कीच. तर मित्रांनो खूप दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, कारण की थोडेसे प्रॉब्लेम होते, काहीतरी अडचणी असतात, त्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मी प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर ओला उबेर रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ भेटत जातील. तर आता आपण आलो आहे, 700 रुपयाचं काम झालं आहे आपलं, 3:15 वाजलेत. तर बघूया आता इथून उलव्यामधून किंवा इथून कुठली एखादी ट्रिप देते आणि देतो अपडेट तुम्हाला. तर मित्रांनो बराच वेळानंतर अपडेट देतोय. आपण उरणला होतो, उरणवरून आपल्याला तिथून काही ट्रिप लागली नाही. मग त्याच्यानंतर आपण हळूहळू पुढे आलो, उलव्यामध्ये आलो. उलव्याला थांबलो, एक 2-3 ट्रिपा वाजल्या आपल्याला. एक पनवेलची उबरमध्ये काय ॲक्सेप्ट झाली नाही. मग थांबल्यानंतर परत एक आपल्याला बेलापूरची एक ट्रिप मिळाली उबरमध्ये. 350, 10 किलोमीटरचे 350 रुपये दाखवले आपल्याला आणि तेवढेच मिळाले. आणि जस्ट आता आपण बेलापूरला कस्टमरला ड्रॉप केलं आहे आणि थांबलो आहे आता इथे. बघूया आता इथून कुठली एखादी ट्रिप, कारण काय झालं आता आपला पास पण ॲक्टिव्ह झाला आहे मित्रांनो उबरचा. 171 रुपयाचा पास आहे 24 आवर्सचा आणि पास ॲक्टिव्ह झाल्यामुळे आपल्याला उबरमध्ये पण आता ट्रिप कराव्या लागतील. तर मित्रांनो सांगायचा उद्देश असा की आज उबरमध्ये मला इन्सेंटिव्ह आहे 5 ट्रिपला 750 रुपये. आता एक ट्रिप झाली, अजून 4 ट्रिपा मारायचे आहेत आणि 4 ट्रिपा मारल्याशिवाय आपण आज घरी जाणार नाही. उबरमध्ये कमीत कमी आपल्याला 4 ट्रिपा 5 ट्रिपा कंप्लीट करूनच घरी जायचं आहे. तर बघूया आता कोणती एखादी ट्रिप वाजतायत पण वगैरे ओला.
ओलाच्या ट्रिपा वाजत आहेत, उबरची ट्रिप तर काय वाजत नाही. तर बघूया आता कोणती ट्रिप आपल्याला चांगली एखादी भेटते, कारण झालं आहे आपलं 1000-1100 रुपयाचं काम झालं आहे दोन ट्रिपामध्येच. तर ठीक आहे, बघूया आता. ओला वाजतंय पण रेट खूप कमी आहे. आता एअरपोर्टची ट्रिप 550 रुपये SUVची, इथून काय परवडणार जाणार, इथून जाणार आपण एअरपोर्टला. तर म्हणजे अंधेरी एअरपोर्टची, इथले नवीन एअरपोर्ट चालू झालं आहे आजपासून, तिथं पण गाड्या आहेत अवेलेबल, पण तिथली काही ट्रिप आपल्याला लगेच तर काही वाजणार नाहीत, हळूहळू तिथून होईल. आता एकदा नवी मुंबईला एअरपोर्टला मित्रांनो काम चालू झालं ना, आपल्याला खूप फायदा होईल त्याचा, कारण ट्रिपा इथून आपल्याला फटाफट एअरपोर्टला वगैरे मिळतील, एअरपोर्टवरून पिकअप ड्रॉप भेटेल. आता पुण्याची एक आपल्याला आउट स्टेशन आलेली सेडॅनची, 2230 रुपये दाखवले. विचार चाललेला घ्यायचा पण ओलामध्ये, पण नाही घेतली. म्हटलं 22 एक्सेलची असती तर 100%, एक्सेलची असती तर 100% घेतली असती, पण सिडॅनची असल्यामुळे मी नाही घेतली. तर ठीक आहे, बघूया आता का ओलामध्ये भरपूर ट्रिपा असतात, त्यामुळे आपला व्हिडिओसारखा कट होतं आहे. तर बघूया चांगली एखादी ट्रिप घेऊन इथून आपण बाहेर पडूया. बघूया कोण बाहेर पडते आपल्याला, ओला का उबेर. शक्यतो आपण उबेरमध्येच ट्राय करणार आहोत, तरी पण बघू पुढे. तर मित्रांनो, आपण दोन ट्रिप कंप्लीट केलेत बेलापूरमधून. बेलापूरवरून एक कामोठ्याची आणि कामोठ्यावरून परत खारघरची एस्कॉन टेम्पलची. जस्ट आपण आता खारघर एस्कॉन टेम्पलला थांबलो आहे. उबरमध्येच केलं आहे, ओला बंद केलं आहे मित्रांनो, कारण आपल्याला उबरचं 5 ट्रिपाला इन्सेंटिव्ह आहे 750 रुपये. तर 3 ट्रिपा झाल्यात, अजून 2 ट्रिपा बाकी आहेत आपल्या उबरच्या. या 2 ट्रिपा लवकरात लवकर कंप्लीट करायच्या आणि आपल्याला 750 रुपये इन्सेंटिव्ह मिळेल. चांगलं काम होईल आपलं. आता उबरमध्ये 1000 रुपयाचं काम झालं आहे आपलं आणि ओलामध्ये 700 रुपये, म्हणजे 1700 रुपयाचं टोटल काम झालं आहे. टाईम झाला आहे मित्रांनो 6:15, 6:30 वाजत आलेत. तर अजून एक तास 2 तासामध्ये इथे 9, 10, 9, 9:30 वाजेपर्यंत आपल्या 2 ट्रिपा कंप्लीट होतील. म्हणजे 1700 2 3 एक हजाराचं आसपास काम होईल आपलं, चांगलं काम होईल आणि कमी ह्याच्यामध्ये. आणि इन्सेंटिव्ह असल्यामुळे इन्सेंटिव्ह जर तो 750 आपल्याला भेटला तर चांगल्या मस्त काम होईल. तर बघूया आता कोणची एखादी. मी ओला बंदच केलं आहे मित्रांनो, कारण ओलाला रेट पण खूप कमी आहे आणि काय परवडेबल नाही. उबर आहे, ट्रिपा कमी आहेत उबरला, पण ठीक आहे, एखाद दुसरी ट्रिप आपल्याला फक्त आता 2 ट्रिपा पाहिजेत. जर बघणार आहे मी एक्सेलच्या जर नाही वाजलं तर मी प्राईम किंवा सिडॅन वगैरे चालू करून 2 ट्रिपा ओला उबरच्या कंप्लीट करणार आहे. 5 ट्रिपा कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला इन्सेंटिव्ह भेटेल. तो इन्सेंटिव्ह भेटल्यानंतर मग त्याच्यानंतर पुढं आपण ओला वगैरे बघूया काय किती वेळ करायचं काय तो आपण ठरवू. तर अशा प्रकारे आजचा दिवस आहे मित्रांनो. इन्सेंटिव्ह हा प्रत्येकाला नाही आहे, मलाच आला आहे तेवढा, कारण का मी काय गाडी जास्त चालवत नाही, कधी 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 चालवतो, त्यामुळे तो इन्सेंटिव्ह पडला आहे मलाच. तर ठीक आहे, बघूया आपण आता कोणती ट्रिप इथून मिळते एस्कॉन टेम्पलवरून आपल्याला. थांबलो आता इथं, वेट करतोय ट्रिपसाठी, बघूया आता कोणती मिळते ट्रिप.
तर मित्रांनो, आता आपण आहे तलोजा पेंदर इथे. तर काय झालं, आपण खारघरला इस्कॉन टेम्पलला ट्रिप एंड केली आणि तिथे उभा होतो आपण. उभा असल्यानंतर आपल्याला तिथून एक 700 मीटर पिकअप आणि परत इस्कॉन टेम्पल 1.5 किलोमीटरचा ड्रॉप अशी एक ट्रिप लागली उबरमध्ये. एक्सेल डायरेक्ट एक्सक्लुझिव्ह ट्रिप आली, ते ॲक्सेप्ट केली आपण. ते कस्टमरला ड्रॉप केलं, 250 रुपये त्यांचं काहीतरी पेमेंट झालं. आणि त्याच्यानंतर आपण जस्ट कस्टमरला तिथं त्या ड्रॉप केल्यानंतर एक कस्टमर आपल्याला विचारायला आले की बाबा, म्हणजे आम्हाला तलोजा पेंदरला जायचं, घेऊन जाल का? पण मी बोललो, सर देखो, मी त्यांना सांगितलं की बाबा माझ्या 4 ट्रिप कंप्लीट झाल्यात, मला एक ट्रिप कंप्लीट झाली, 750 रुपये इन्सेंटिव्ह मिळतो आहे, त्यामुळे मी तर आता काही येऊ शकत नाही. तर तुम्ही काम करा, मी तर आता तुमच्याकडे येऊ शकत नाही. मला एक ट्रिप इथून इस्कॉन टेम्पलवरून एक ट्रिप कोणतीही भेटली असती, माझं टार्गेट 5 ट्रिपांचं कंप्लीट झालं असतं, मला इन्सेंटिव्ह 750 भेटला असता. तर मी त्यांना काय बोललो, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही उबर एक्सेलमध्ये बुकिंग टाका तुमची पेंदरची. माझ्या गाडीत बसवलं त्यांना आणि एक मी जरा थोडंसं दिमाग चालवलं मित्रांनो, कसं डोकं चालवल्याशिवाय पैसे नाहीत भेटत. तर मी त्यांना गाडीत बसवलं, त्यांना सांगितलं तुम्ही एक्सेलची बुकिंग टाका उबर एक्सेलची तुमच्या मोबाईलवरून. ती ट्रिप मला आली, मी पटकन ॲक्सेप्ट करतो, माझ्या 5 ट्रिप कंप्लीट होईल, तुम्हाला पण ड्रॉप होईल. तर ते बोलले, मग ते पैसे दाखवले त्यांना 400 450 460 रुपये. मग ते बोलले, अरे भैया, ओलामध्ये मग तर मला कमी होते 350. मी म्हणलं ओलाचा रेट वेगळा आहे, उबरचा वेगळा आहे. आणि ओलामध्ये ते सिडान गाडी घेऊन आलेले येताना, आणि आता ही एक्सेल गाडी आहे म्हटलं, त्यामुळे तुमचे पैसे जास्त 100 रुपये एक्स्ट्रा होत आहेत. तर ठीक आहे बोलले. मग त्यांनी गाडीत बसले, बुकिंग टाकली आणि जशी बुकिंग टाकली तशी एक्सक्लुझिव्ह तीच बुकिंग मला आली. म्हणजे ना मॅचिंग आली ना काय आली, प्रोग्रेस आली, काय नाही, डायरेक्ट बुकिंग एक्सक्लुझिव्ह माझ्या बाजूला बसून त्या कस्टमरनी गाडी बुक केली पेंदरसाठी आणि उबरमध्ये तीच बुकिंग मला डायरेक्ट एक्सक्लुझिव्ह आली, ॲक्सेप्ट केली. कस्टमर आहे असं गाडीत बसलो होतो, पुढं त्यांची माणसं थांबली होती, त्यांना पिकअप केलं तिथून आणि जस्ट आता पेंदरला ड्रॉप केलं आहे. 460 रुपये आपल्याला या ट्रिपचे भेटले ते भेटलेच, प्लस 750 रुपये इन्सेंटिव्ह भेटला आहे आपल्याला. तर तुम्हाला मी इन्सेंटिव्हचा स्क्रीनशॉट पण टाकतो, आपल्याला काही खोटं नसतं, जे काय असेल ते खरं. आणि मित्रांनो, 2200, 2250 I think, me screenshot टाकीन त्याचा. एवढं काम झालं आपलं. आणि म्हणजे इन्सेंटिव्ह पकडून, हा इन्सेंटिव्ह पकडून जवळजवळ 2200 2300चं काम जास्तच झालं आहे मला वाटतं. आणि ओलाची एक बुकिंग आपली 700ची, असं मिळून आपलं 3000च्या वरती काम झालं आहे. आपण गाडी किती वाजता काढली मित्रांनो? 1:30-2 वाजता गाडी काढली. आता वाजलेत 7:30.
तर 7:30पर्यंत आपण 3000चं काम केलं आहे. उबरमध्ये 5 ट्रिप केलेत आणि ओलामध्ये फक्त एकच ट्रिप कंप्लीट केले. कशाला मुंबईला जायला लागते मी सांगतो तुम्हाला. मी बेलापूरच्या पुढे गेलो नाही. हा फक्त उरणची एक ट्रिप मी ह्याची ओलाची मारली 30 किलोमीटरची तेवढी. बाकी फक्त मी बेलापूर, उलवे या या एरियातच फिरलो आहे, खारघर एवढ्यामध्येच माझं 3000चं काम झालं आहे. कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, काम होतं आहे पण ते डोकलिटीने केल्यानंतर काम होतं आहे. आणि आज आपला दिवस असा इतका चांगला होता ना, कमी टायमिंगमध्ये आणि कमी वेळामध्ये आपलं एकदम मस्त अर्निंग झाले. 3000 रुपये अर्निंग आपण क्रॉस केले. तर मित्रांनो आता मी बघूया, आता पेंदरला आहे, इथून घरी जायचं, एखादी ट्रिप मिळते का बघतोय उबरमध्ये, नाहीतर आता आपण MT घरी जाऊ. देतो अपडेट तुम्हाला मी थोड्या वेळाने, ठीक आहे. तर एकदम असं एकदम काम 25 हो गया, एकदम एक नंबर काम झालं आहे. बघा ना, 3 3 6 7 8, 7 ते 8 तासामध्ये आपलं 3000 रुपयाचं काम झालं आणि गाडी चालली आपली फक्त 54, 104 किलोमीटर, 104 किलोमीटर गाडी चालली आहे मित्रांनो. गाडी पण आपली जास्त चालली नाही. 104 किलोमीटरमध्ये आपलं एवढं 3000चं काम झालं, एकदम मस्त अर्निंग झाली. आणि ती बुकिंग जी मी घेतली ना ती मला एकदम फायद्याची पडली. आता माझ्या 5 ट्रिप कंप्लीट झाले, ते त्याचा 750 रुपये आपला इन्सेंटिव्ह मिळाला आहे आणि प्लस आहे आपले अर्निंग. मी टाकतो दोन्हीचे पण, ओलाचा पण अर्निंग टाकतो आणि उबरचे पण स्क्रीनशॉट टाकतो व्हिडिओच्या एंडला. तर ठीक आहे मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता वाजलेत 8:30, 8:40 झालेत. आपण आता मी येत होतो तिथून पेंदरला ट्रिप एंड केली आणि तिथून तलोजाला तिथं CNG भरला आणि तिथून येत होतो तोपर्यंत नावड्यावरून एक आपल्याला कामोठ्याची ट्रिप मिळाली एक्सेलमध्ये, डायरेक्ट एक्सेल यूज आहे. आज मला उबरच्या जेवढ्या ट्रिप आल्या ना तेवढ्या सगळ्या एक्सक्लुझिव्ह आल्यात. तर ट्रिप आली मस्तपैकी 344 रुपयाची. कस्टमरने 345 रुपये पे केले. आपण कस्टमरला ड्रॉप केलं कामोठ्याला. जरा थोडा वेळ लागला, कारण वेळ यासाठी लागला की तिथं त्या रोडपाली सिग्नलला ट्रॉफिक होतं, परत इकडे कामोठ्यामध्ये जरा जाम लागलं, त्याच्यामुळे आपल्याला कस्टमरला सोडून यायला वेळ लागला. एक्सेलची ट्रिप एंड केली आणि आपण आता घरी आलो आहे. घरी म्हणजे आता गाडी लावतोयच, जस्ट व्हिडिओ एंड करायचं होतं म्हणून शूट चालू केलं आहे. तर मित्रांनो आज एकदम छान काम झालं आहे. तसा आपला सकाळी 4 वाजेपर्यंतचा पास आहे उबरचा, ओलाचा पण उद्या सकाळपर्यंत पास आहे. आपण तसं जर विचार केला तर आपण नाईटला पण आज गाडी चालवू शकतो. पण बघूया, आता मी आलो आहे घरी जेवायला, जेवल्यानंतर काय कसं होतं आहे, जर इच्छा झाली चालवायची वगैरे तर चालू, नाहीतर मग आपण एंड करू. तर हा व्हिडिओ मी इथे एंड करतो आहे, कारण तुम्हाला मी स्क्रीनशॉट टाकतो. उबरमध्ये आपलं 2766 रुपयाचं काम झालं आहे. 6 ट्रिप कंप्लीट केलेत आपण उबरमध्ये आणि 15 पॉईंट आज मिळालेत आपल्याला उबरचे.
आणि त्यात 2766मध्ये 6 ट्रिप आणि प्लस 750 रुपये त्याच्यात आहेत, म्हणजे टोटल मिळून 27, म्हणजे 2020 का 16 रुपयेचं 6 ट्रिपमध्ये काम झालं आहे आणि 750 रुपयाचं इन्सेंटिव्ह असं मिळून आपले 2766 रुपये झाले. मी स्क्रीनशॉट टाकतो वरती. आणि ओलामध्ये एक ट्रिप झाली आपली 686ची, तर कस्टमरने आपल्याला 700 रुपये पे केलेत. तर असे टोटल दोन्ही मिळून आपलं काम होतं आहे 3400. मी स्क्रीनशॉट टाकतो इथे कॅल्क्युलेटरचा पण. 3400 समथिंग काम होते वरती आपलं, 3466 असं, 2766 प्लस 700, 28, 29, 30, 3466, बरोबर 3466चं काम झालं. त्याच्यामधून आपले उबरचा पास एक दिवसाचा 171 रुपये मायनस, प्लस ओलाचा पास 149 रुपये मायनस, असे म्हणून ते 320 रुपये आणि 500चा CNG असे 820 रुपये. तर 2766मधनं 820 रुपये मायनस, तर टोटल आपली अर्निंग झाली आजची 3466 रुपये. 3466मधून 800 रुपये आपले मायनस करायचे, CNG plus recharge, तर 4 आणि 8 2666, म्हणजे 2650 रुपयाचं काम झालं आहे आपलं 6 तासामध्ये, 5 तासामध्येच पकडा, 5 तासामध्ये 2600 रुपयाचं काम झालं आहे. तर एकदम चांगली अर्निंग झाली आहे. आणि मित्रांनो, मी जास्त कुठं लांब फिरलो नाही, आपली गाडी चालली आता एक्झॅक्टली तुम्हाला गाडी सांगतो, 115 किलोमीटर गाडी चालली आपली. 115 किलोमीटरमध्ये 3400 रुपयाचं काम झालं आहे. खूप चांगलं काम झालं, कारण दिवसभर जर आपण काय काय लोक, मी बघतो व्हिडिओ बऱ्याच जणांचे, दिवसभर काम करून 3500 रुपयाचं काम होतं, तरी पण आपण 6 तासामध्ये चांगली अर्निंग झाली. अजून पण केली तर अर्निंग होईल. तसं आता मला म्हणजे गाडी चालवायचा इंटरेस्ट पण आता भूक लागली, जेवल्यानंतर मी ठरवीन की काय करायचं. पण हा व्हिडिओ मी ते एंड करतोय. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि कशा प्रकारे बिझनेस करायचा, म्हणजे ॲक्च्युली थोडक्यात बघायला गेलं तर आज बिझनेस माझा कमीच होता, पण इन्सेंटिव्ह असल्यामुळे आणि तो इन्सेंटिव्ह घेतला. बरं, तो इन्सेंटिव्ह कसा घेतला त्या एका ट्रिपमुळे खारघरच्या, दिमाग लावून, कष्ट आणि प्लस दिमाग दोन्हीचं हे करून आपण आज 3500पर्यंत काम केलेलं आहे. आणि एकदम चांगल्यापैकी सुट्टीचा दिवस होता ख्रिसमसचा आणि चांगल्या प्रकारे काम झालं आहे आपलं. तर भेटू आता अशाच पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओ. मी रविवारी पण मी एखाद्या वेळा काम करीन, त्याचा पण व्हिडिओ मी टाकीन. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.